K O P माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
बिंदू नामावली तथा रोस्टर पडताळणीस एकतीस मार्च पर्यंत मुदत वाढ द्यावी, तसेच रोस्टर तपासणी कारणासाठी मुख्याध्यापक व शिक्षकांचे पगार थांबू नयेत अशी मागणी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाच्या वतीने राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे व शिक्षण आयुक्त तसेच शिक्षण संचालक प्राथमिक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. पवित्र पोर्टलद्वारे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी शाळांची बिंदू नामावली रोस्टर फेब्रुवारी अखेर आयुक्त मागासवर्ग कक्ष महाराष्ट्र राज्य पुणे यांचेकडून पडताळणी करणे आवश्यक असले बाबतचे शासन स्तरावरून आदेश प्राप्त झाले आहे. मागासवर्ग कक्षाकडे शिक्षण विभागासह राज्यातील सर्व प्रशासकीय विभागातील रोस्टर तपासणी प्रक्रिया सुरू असते. त्यामुळे दिलेल्या विहित वेळेत रोस्टर तपासणी होऊन पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची माहिती भरणे यासाठी संस्थांना वेळ लागू शकतो. बहुतांश खाजगी प्राथमिक शिक्षण संस्था व शाळा या रोस्टर तपासणीसाठी आवश्यक त्या कागदपत्रांची जुळवाजुळव करून लवकरात लवकर रोस्टर पडताळणी करून घेण्यास कार्यमग्न आहे. पण सदरची प्रक्रिया गुंतागुंतीची व वेळ खाऊ असल्यामुळे रोस्टर तपासणीसाठी एकतीस मार्च अखेर संस्था व शाळांना मुदत वाढ देण्यात यावी. तसेच रोस्टर प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी जिल्हा उपसंचालक विभाग किंवा प्रशासकीय विभागानुसार रोस्टर तपासणी विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात यावे, जेणेकरून रोस्टर तपासणीसाठी पुणे येथे प्रस्ताव दाखल करणे, त्रुटी पूर्तता करणे इत्यादी बाबींसाठी वारंवार शिक्षण संस्थेचे संचालक किंवा शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक यांना वारंवार प्रवास करावा लागणार नाही. तसेच रोस्टर तपासणी ही पूर्णपणे शिक्षण संस्थेशी संबंधित प्रक्रिया असल्यामुळे मुख्याध्यापक व शिक्षक यांचे वेतन थांबवले जाऊ नये अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे, विभागीय अध्यक्ष अशोक आरंडे, जिल्हा सचिव नितीन पानारी, जिल्हा शिक्षकेतर प्रमुख सागर जाधव, शहर सचिव रवींद्र नाईक, संदीप दवंग, दत्तात्रय मगदूम, अमित वळवी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.